हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आपल्याला माहिती आहे आता नोव्हेंबर महिना आजपासून संपतोय आणि येणारा महिना जो डिसेंबर महिना आहे, जो या वर्षातला शेवटचा महिना आहे, तो तुमच्यासाठी काहीतरी न्यू ब्लेसिंग्स घेऊन येत आहे, काहीतरी नवीन चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. तर आपण टॅरोट कार्डनुसार चेक करणार आहोत की कुठले नवीन चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येत आहेत, चांगले आहेत का वाईट आहेत, पॉझिटिव्ह आहेत का निगेटिव्ह आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी व्हिडिओवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सुरुवातीला आपण कुणाच्या मनामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर होण्यासाठी परमेश्वराला प्रार्थना करूया. डिवाइन प्लीज, ज्यांच्या कोणाच्या मनामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर होऊ दे, त्यांना हिलिंग प्रोव्हाइड होऊ दे. My angel guide, spirit guides, divine please send some healing. Thank you. तर आपण चेक करूया तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये, लव्ह लाईफमध्ये, तसेच फॅमिली लाईफमध्ये, करिअरमध्ये कुठल्या प्रकारची चेंजेस येत आहे, बदलाव होत आहेत, ते आपण चेक करूया. Please divine guide me, my spirit guides, angels, archangels. Five of वॉन्ड्सचं card आलेलं आहे. तर आपल्याला दिसून येतं येथे खूप जास्त संघर्ष चालू आहे, खूप जास्त वादविवाद चालू आहेत. कुठल्या तरी गोष्टीसाठी खूप जास्त, एका गोष्टीसाठी खूप जास्त लोक आपल्याला इथे वादविवाद करताना दिसून येते. असू शकतं मागील काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त संघर्षमय वातावरण राहिलं, खूप जास्त वादविवादाचं वातावरण सुद्धा राहिलेलं असू शकतं. तर ह्यामध्ये आता कुठेतरी एक सुटकेचा श्वास मिळताना दिसून येत आहे. जे काही वादविवाद होते, संघर्ष होते, यापासून येत्या डिसेंबर महिन्यामध्ये खूप जास्त रिलीफ तुम्हाला डिव्हाइन प्रोव्हाइड करत आहे. सो तुम्हाला क्लेम करण्याची गरज आहे. तर नक्कीच आपण पाहतोय की फाईव्ह ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आलेलं आहे. सो जी काही लढाई होती ती तुम्ही जिंकलेले आहात. मे बी it's तुमची फायनान्शियल ग्रोथ असेल, तुमच्या जॉबशी रिलेटेड असेल किंवा तुमच्या पर्सनल लाईफशी सुद्धा रिलेटेड जर काही तुम्ही संघर्ष करत होता जीवनामध्ये, जसे फर्स्ट कार्डमध्ये आलेलं आहे की काहीतरी संघर्षमय जर्नी चालू होती, तर ती कुठेतरी स्टॉप होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जी लढाई जिंकण्याची वाट पाहत होतात इतक्या दिवस, खूप दिवसापासून तुम्ही कुठल्या तरी गोष्टीसाठी वाट पाहत होतात, खूप जास्त बहुत बडा लंबा इंतजार रहा है आपका, तर ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. कारण की तुमचे जे प्रयत्न आहेत ते कुठेतरी फुलफिल झालेले सुद्धा येथे दिसून येत आहे. असू शकतं प्रोफेशनल लाईफशी सुद्धा रिलेटेड असेल.
ओके, तर फाईव्ह ऑफ कप्सचं कार्ड आलेलं आहे. सो मे बी ज्यांच्या कुणाशी तुम्ही इमोशनली अटॅच आहात किंवा इमोशनली अटॅच होतात त्या पर्सनची एंट्री तुमच्या जीवनामध्ये होणार आहे. डिसेंबर महिना आपल्याला माहिती आहे 12-12 पोर्टलचा महिना आहे. सो जे कुणी आपल्या रिलेटिव्सची म्हणा किंवा आपल्या पॅरेंट्सची म्हणा किंवा ज्यांच्याशी तुम्ही इमोशनली कनेक्टेड आहात त्या व्यक्तीशी जर काही नो कॉन्टॅक्ट झोनमध्ये असाल किंवा तुमचं काही बोलणं होत नसेल किंवा कुठला तरी वादविवाद झालेला असेल, तुम्ही बोलत नसाल, बरेच दिवस झाले त्यांनी तुमच्याशी काहीही बोलणं ठेवलेलं नाहीये, तर त्या पर्सनशी तुमचं हार्ट टू हार्ट कनेक्शन जे आहे, तुमचं हार्ट टू हार्ट तुमचं बोलणं कॉन्व्हर्सेशन होऊ शकतं. असू शकतं की ती व्यक्ती जी आहे कदाचित त्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये काहीतरी ज्या फिलिंग्स आहेत त्या शेअर सुद्धा केल्या जाऊ शकतात. ज्या तुम्ही कन्फेस केलेल्या नाही आहेत इतक्या दिवस, तर त्या सुद्धा तुम्ही कन्फेस ह्या येत्या डिसेंबर महिन्यामध्ये करणार आहात. So it's a very good sign. Okay, the स्टारची energy आलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की स्टारचं कार्ड जेव्हा येतं तेव्हा आपल्या जीवनामधील जे काही आपण संघर्ष पाहिलेले असतात त्याच्यामध्ये आपल्याला विजय मिळत असतो. आपण एक परमेश्वराचे पुत्र आहोत किंवा आपण लाडके आहोत. आपल्यासाठी परमेश्वराच्या मनात खूप जास्त चांगली एक जागा आहे. आपल्यावरती खूप जास्त प्रेम परमेश्वराचं आहे. आपण एक स्टार आहोत. तर नक्कीच तुम्ही ज्या काही गोष्टीसाठी संघर्ष करत आहात, जे की आपल्याला पहिल्या कार्डमध्ये दिसून आलं की ज्या काही गोष्टीसाठी तुम्ही संघर्ष करत आहात, तर ती तुमची एक जागा आहे, ती तुम्हाला आता नक्कीच ह्या महिन्यामध्ये मिळताना दिसून येत आहे. स्टारचं कार्ड आपल्याला हे दाखवतं की नक्कीच तुमचं जे आभा मंडळ आहे ते खूप जास्त आता तेजस्वी होणार आहे. एका ताऱ्यासारखं तुम्ही चमकणार आहात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये. तुमचा जो प्रभाव आहे तुमच्या औराचा, तुमच्या आभा मंडळाचा, तो कुठेतरी खूप जास्त प्रकाशित होताना दिसून येत आहे. तर आपल्याला माहिती आहे ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश नसतो, बट ते ज्या सोर्सच्या सोबत असतात, म्हणजे तुमच्यासोबत जे काही तुमचा सोर्स आहे, मे बी तुमचे पॅरेंट्स असतील, तुमचे लव्ह वन्स असतील, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता ते असतील, त्यांच्याकडची एनर्जी तुम्हाला खूप जास्त मिळणार आहे. सो ही जी एनर्जी आहे ती तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एका ताऱ्यासारखं तुमचं जे आयुष्यामध्ये अंधार पाहिलेला आहे, इतक्या दिवस संघर्ष पाहिलेला आहे, खूप जास्त तुम्ही त्रास पाहिलेला आहे, संघर्ष सहन केलेला आहे, एक अंधारमय तुमचं जीवन होतं, तर त्याच अंधारामध्ये तुम्ही आता चमकताना दिसून येत आहात. सो ही स्टारची एनर्जी आहे, खूपच छान आणि खूप सुंदर अशी ही एनर्जी आलेली आहे. सो जे तुमचं आभा मंडळ होतं ते खूप जास्त प्रकाशित होणार आहे. खूप एक तेजस्वीपणा तुमच्यामध्ये दिसून येणार आहे. मे बी तुमचं ग्लो येणार आहे चेहऱ्यावरती. कुठेतरी एक प्रकारची जीवनामध्ये जी चमक हरवली होती ती चमक तुमच्या जीवनात परत येताना दिसून येत आहे. सो हे खूप छान कार्ड होतं. ओके, किंग ऑफ वॉन्ड्सची पण एनर्जी आलेली आहे. तर आपल्याला माहिती किंग ऑफ वॉन्ड्स म्हणजे एक चांगला विचार करणारा व्यक्ती आहे. हा भविष्याच्या दृष्टीने खूप जास्त थिंकिंग करणारा व्यक्ती आहे आणि जे काही निर्णय घेतो तो खूप जास्त विचारपूर्वक घेतो. तर ही जी व्यक्ती आहे, maybe it's a male or female, it's not a gender perspective, but जी काय एनर्जी असणार आहे ती खूप पुढील काळासाठी एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमचा दिसून येत आहे. तर येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह असणार आहे, because स्टारचं कार्ड आलेलं आहे. तर जीवनामधील जे रस्ते होते जे तुम्हाला दिसत नव्हतं की पुढे आता काय होईल काय होईल, एक अंधारमय कुठेतरी वाटत होतं, तर ते रस्ते आता खुलणार आहेत. एका डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये तुम्ही होता एवढे दिवस, तर ते आता निगेटिव्ह कर्मा जो होता तो कुठेतरी क्लीन्स होणार आहे, पास्ट कर्मा कुठेतरी क्लीन्स होणार आहे आणि तुम्हाला एक अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा एक किरण तुमच्या आयुष्यामध्ये येताना दिसून येत आहे. तर सेवन ऑफ कप्सचं कार्ड आलेले, मे बी खूप जास्त ऑप्शन्स तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. मनी रिलेटेड, लव्ह रिलेटेड किंवा फायनान्स रिलेटेड, जॉबशी रिलेटेड सुद्धा खूप जास्त तुम्हाला ऑप्शन्स येताना दिसून येत आहे. त्यामधून तुम्हाला व्यवस्थित मेडिटेट करून खूप जास्त विचारपूर्वक निर्णय घेऊन ऑप्शन चूज करायचा आहे. सो येत्या काही काळामध्ये खूप जास्त चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो भावनात्मक न होता खूप जास्त चांगला तुम्हाला निर्णय घेण्याची गरज आहे. त्यासाठीच किंग ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आलेलं होतं की तुम्ही येत्या काळामध्ये खूप जास्त ऑप्शन असले तरी सुद्धा खूप जास्त चांगला विचार तुम्ही करणार आहात, एक समयसूचकता दाखवणार आहात आणि त्याद्वारे तुम्ही एका चांगल्या ऑप्शनची निवड करताना येथे दिसून येत आहे. सो हा डिसेंबर महिना तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पर्याय, खूप जास्त ऑप्शन, खूप जास्त अबंडन्स घेऊन येत आहे. सो यासाठी तुम्हाला क्लेम करायचा आहे. तर टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आलेले, मे बी तुम्ही असू शकता मागील काही काळामध्ये एका द्विधा मनस्थितीमध्ये होता की कुठला निर्णय घ्यावा तुम्हाला समजत नव्हतं. कदाचित तुम्हाला कसल्या तरी गोष्टीची वाट पाहत होतात की जर हे कळालं तर मी त्या निर्णयापर्यंत पोहोचू शकतो असं तुम्ही विचार करत होतात. एका दो रस्त्यावरती तुम्ही होतात, दुतर्फा जाणारा जो रस्ता होता त्यावरती तुम्ही होतात. तर नक्कीच आता ह्या जो महिना येतोय, जो महिन्याचा वर्षाचा एंडिंगचा महिना आहे, यामध्ये तुम्हाला खूप जास्त क्लिअरिटी मिळणार आहे.
दुतर्फा न जाता एक चांगला आणि एक पॉझिटिव्ह विचार तुम्ही करणार आहात आणि जे काही निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह थिंकिंग तुमची होती ते कुठेतरी आता तुमचं माइंड आता शांत होणार आहे आणि खूप जास्त एक चांगला विचार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करणार आहात. अबंडन्स येणार आहे. सो खूप जास्त तुम्हाला क्लिअरिटी सुद्धा मिळणार आहे. ज्या कोणत्या प्रश्नाविषयी तुमच्या मनामध्ये शंका होती, साशंकता होती की माहिती नाही ह्याचं उत्तर हो आहे की नाही आहे, तर या संदर्भात क्लिअरिटी. तर टू ऑफ कप्सचं कार्ड आलेलं आहे. तर क्लॅरिटी कुठल्या संदर्भात मिळणार होती, तर हे कार्ड क्लेरिफाय करतंय की लवच्या संदर्भात जे तुम्ही द्विधा मनस्थितीमध्ये होतात त्या संदर्भात तुम्हाला क्लॅरिटी मिळताना दिसून येत आहे की त्या व्यक्तीशी तुम्ही काहीतरी कन्फेशन करणार आहात, कम्युनिकेशन करणार आहात. सो हे जे कम्युनिकेशन आहे त्या संदर्भात तुम्हाला क्लॅरिटी मिळताना दिसून येत आहे. तो क्लॅरिटी काय मिळताना दिसून येत आहे हेही आपल्याला दिसतंय, because two of कप्सचं कार्ड आहे. सो म्युच्युअल फिलिंग आहे. तर तुम्ही ज्या व्यक्तीला जे काही प्रपोज करणार आहात किंवा कन्फेस करणार आहात, तुमचं लव जे काय आहे ते कन्फेस करणार आहात, तर त्या संदर्भात नक्कीच उत्तर तुम्हाला येस मिळणार आहे. सो खूप जास्त पॉझिटिव्ह राहा. तुम्ही जी आता हे तुम्हाला मिळतंय तर ते कशामुळे मिळतंय, जे तुम्ही परमेश्वरावरती विश्वास दाखवला, युनिव्हर्सवरती विश्वास दाखवला, जे तुम्ही ब्रह्मांडाच्या न्यायासाठी तुम्ही यथोचित त्याचा सन्मान केला, जे काही तुमच्या जीवनात घडलं ते तुम्ही ॲक्सेप्ट केलं, पुढे गेला, तुमची कल्पनाशक्ती जी दृढ केली, त्यावरूनच तुम्हाला हे जे आहे ते त्याचं उत्तर मिळत आहे. जे तुम्ही काही कन्फेस करणार आहात त्याचं उत्तर नक्की येस मिळणार आहे. सो इतक्या दिवस जे काही तुम्ही निगेटिव्हिटीमध्ये होतात तर तुम्हाला समजत नव्हतं की कुठला ऑप्शन चूज करावा किंवा जे काही कन्फेस केलं आहे त्यामध्ये सुद्धा एक संघर्षमय तुमची यात्रा राहिलेली आहे खूप जास्त, तर त्याचं उत्तर नक्कीच तुम्हाला येस मिळत आहे, कारण की कार्ड पण आलेलं आहे टू ऑफ कप्स. तर हे फक्त लवच्या संदर्भातच नाही, तर ज्या संदर्भात तुम्ही प्रश्न केला आहे त्याचं उत्तर सुद्धा म्युच्युअल आहे. कुणी जॉबशी रिलेटेड सुद्धा काही एक्झाम दिले असेल तर त्यांना सुद्धा त्या काळामध्ये काही जॉबच्या संदर्भात इंटरव्ह्यू लेटर येऊ शकतं आणि जे काही तुम्ही कार्य केलेलं आहे एवढं वर्षभर, तर त्याचं उत्तर नक्की पॉझिटिव्ह येथे येताना दिसून येत आहे. ओके, डेथचं कार्ड आलेलं आहे. सो कुणीतरी जो पर्सन आहे तो खूप काही मिस करत आहे कोणाला तरी. इथे मिसिंग एनर्जी खूप जास्त जाणवत आहे. कुणाला तरी असं वाटतं की एक जे नातं होतं ते संपलेलं आहे आणि त्या संदर्भात ती व्यक्ती लवच्या संदर्भात हे रिडिंग आहे. सो ज्या कोणाला वाटत असेल की आपलं रिलेशनशिप संपलेलं आहे, आपण एका शेवटच्या टप्प्यावरती आहोत, तर बट तसं नाही आहे. हे दिसून येते की काहीतरी कम्युनिकेशन आहे ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर येथे खूप जास्त मिसिंग एनर्जी आहे. नो कम्युनिकेशन झोन जो होता तो कुठेतरी संपवण्याची गरज आहे, कुठेतरी काहीतरी कम्युनिकेशन करण्याची गरज आहे, काहीतरी भावना व्यक्त करण्याची गरज आहे. सो भावना व्यक्त केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं उत्तर जे आहे ते पॉझिटिव्ह मिळणार आहे. बट त्यासाठी तुम्हाला परमेश्वरावरती विश्वास ठेवायचा आहे, एक कम्युनिकेशन करा असं तुम्हाला युनिव्हर्स येथे गाईड करत आहे. So you have to listen your inner voice. तर तुमचा इनर व्हॉइस जो आहे तो तुम्हाला ऐकायचा आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल की आपण काही गोष्टी कन्फेस करणं गरजेचं आहे तर त्यांनी त्या करायच्या आहेत. सो उत्तर जे आहे ते तुम्हाला तुमच्या इच्छेनुसारच मिळणार आहे. ज्या प्रकारच्या तुमच्या फिलिंग्स आहेत, भावना आहेत, त्या प्रकारेच तुम्हाला उत्तर मिळणार आहे. बट कम्युनिकेशन करणं येथे गरजेचं आहे, कारण की डेथचं कार्ड आलेलं आहे. सो because खूप जास्त मिसिंग एनर्जी येथे जाणवत आहे. Today is a new moon. So new मूनची पण एनर्जी आहे. हे जे रिलेशनशिप होतं कदाचित वाटत असेल संपलंय, बट नाही, तुम्हाला हे इथे बोलण्याची गरज आहे. So go forward. New मूनची एनर्जी मी आत्ताच बोलले आणि मूनचंच कार्ड आलेलं आहे. तर इथे दिसून येतंय काही कुणी लोक आहेत, तुम्ही पर्सन, ही कलेक्टिव्हची एनर्जी आहे. सो कोणीतरी खूप जास्त निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहे, खूप जास्त विचार करत आहे, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहे. तर तुम्हाला येथे युनिव्हर्स गाईड करत आहे की तुम्हाला जास्त थिंकिंग करण्याची गरज नाहीये. सो तुम्ही खूप जास्त विचार करत आहात की ही गोष्ट होईल का नाही. हे फक्त लवच्या रिलेटेड नाहीये, बट अदर ज्या तुमच्या गोष्टी आहेत तुमच्या जीवनामध्ये, माझं जॉब लागेल की नाही, मला प्रोफेशनमध्ये काही सिक्युरिटी मिळेल की नाही, बिझनेसमध्ये माझं काही पुढं चांगलं होईल का नाही, ह्या संदर्भात जी ओव्हर थिंकिंग आहे किंवा माझी जी मॅरिड लाईफ आहे ती चांगल्या प्रकारे कधी होईल, अशा प्रकारची जी ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे यातून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी युनिव्हर्स गाईड करत आहे. क्लिअर कम्युनिकेशन करण्यासाठी युनिव्हर्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. तर ज्यांना कुणाला अमावस्येला वगैरे पौर्णिमेला वगैरे खूप जास्त निगेटिव्हिटी जाणवते, खूप जास्त तुम्हाला भावना अशा थोड्या लो मध्ये गेल्यासारख्या जाणवतात, तर त्यांनी खूप जास्त विचार करणं सोडायचं आहे, एक डिवाइनशी कनेक्टेड व्हायचं आहे, आपली जे मंत्र जाप आहे तो जास्त वाढवायचा आहे. सो ज्या निगेटिव्ह भावना आहेत त्या तुमच्यापर्यंत येणार नाही आणि आल्या तरी त्या तुमच्यावरती काहीही प्रभाव दाखवू शकणार नाही. तर अशा प्रकारची ही एनर्जी आहे. सो तुम्हाला येथे युनिव्हर्स गाईड करत आहे की जे काही येत आहे डिसेंबर महिन्यामध्ये ते तुमच्या निगेटिव्ह इमोशन्समुळे कदाचित तुमच्यापासून दूर जाऊ शकतो. तो तुम्हाला खूप जास्त तुमच्या विचारांकडे लक्ष देण्याची सुद्धा येथे गरज आहे.
तर नक्कीच डिवाइनशी कनेक्टेड व्हा असं मी तुम्हाला सांगितलं. त्याच पद्धतीने एस ऑफ सॉर्टचं पण कार्ड आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे परमेश्वर आपल्याला नेहमी आपल्याला एक हात देत असतो मदतीचा, कुणाचा तरी कोणीतरी न्यू पर्सन तुमच्या जीवनामध्ये एंटर करणार आहे. तर हा न्यू पर्सन तुमच्या जीवनामध्ये जेव्हा येईल तेव्हा नक्कीच तुमचं जे जीवन आहे खूप जास्त पॉझिटिव्ह असणार आहे. सो हे जो डिसेंबर जो महिना आहे तुमच्या जीवनामध्ये येणारा, त्यामध्ये तुम्हाला तुमचा कुठला तरी new person, maybe it's a soulmate तुम्हाला भेटणार आहे आणि त्याच्याकडून तुम्हाला खूप जास्त मदत होणार आहे तुमच्या कार्यामध्ये. जे काही कार्य तुम्ही सध्या करत आहात त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त मदत मिळणार आहे आणि नक्कीच विजयाचा जो मुकुट आहे तो तुमच्या डोक्यावरती तुम्ही परिधान करणार आहात. सो एस ऑफ सॉर्टचं कार्ड आलेलं आहे, तर तुम्हाला डिवाइनशी कनेक्टेड राहायचं आहे. जे काही तुम्ही मेडिटेशन करत आहात, मंत्र जाप करत आहात, तर त्या संदर्भातली जी इंटेन्सिटी आहे ती तुम्हाला इथे वाढवण्याची गरज आहे. कारण की खूप जास्त आपल्याला माहिती आहे स्टारचं कार्ड आलेलं आहे, तर पॉझिटिव्ह एनर्जी नक्की डिसेंबर महिन्यामध्ये येत आहे. बट जे तुम्ही मनातील ज्या इंटेन्सिटीच्या भावना आहेत तुमच्या, ज्या निगेटिव्ह आहेत खूप, त्या निगेटिव्हिटीला कुठेतरी दूर करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला इथे गाईड करत आहे. तर नक्कीच एक कम्युनिकेशन करणं गरजेचं आहे. जे काही तुम्ही ज्या काही गोष्टीची वाट पाहत आहात त्यामध्ये नक्की ट्रान्सफॉर्मेशन आहे, बदल आहे. एक तुमच्या सध्याच्या रुटीन लाईफमध्ये खूप जास्त बदल आपल्याला डिसेंबर महिना घेऊन येताना दिसत आहे. कारण की तुम्ही जे इनर वर्क केलेलं आहे, वर्षभर जे कार्य केलेलं आहे, जे कोणी बिझनेसच्या रिलेटेड वाट पाहत आहे, काहीतरी नवीन संधी तुमच्या जीवनामध्ये यावी, तर नक्की हे पॉझिटिव्ह कार्ड आहे. सो तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्की काहीतरी खूप जास्त मोठा बदल, खूप मोठा बिग चेंज तुम्हाला येताना दिसून येत आहे. सो तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये तुमचं जे तुम्ही केलेले आहे त्यामध्ये खूप जास्त तुम्हाला इथे सक्सेस सुद्धा मिळताना डिसेंबर महिन्यामध्ये दिसून येत आहे. सो हा जो डिसेंबर महिना आहे तो तुमच्यासाठी खूप जास्त लकी असणार आहे and it's a base for 2025. हा एक पाया असणार आहे तुमच्या 2025च्या जर्नीसाठी, जे खूप जास्त तुम्ही लकी ठरणार आहात. कारण की तुम्ही एक सामर्थ्यवान व्यक्ती आहात, खूप जास्त सिद्धी तुम्हाला प्राप्त आहे. बट जे निगेटिव्हिटी आहे तुमच्यामध्ये ती कुठंतरी दूर करण्याची येथे गरज आहे. सो यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. सो बॉटम ऑफ the डेकची energy आहे पेज ऑफ पेंटिकल्स. तर आपल्याला दिसून येते पेज ऑफ पेंटिकल्स आपल्याला हे सांगतंय की मनीच्या संदर्भात जो फ्लो आहे तो तुमच्या जीवनामध्ये वाढणार आहे. जे काही तुम्ही वाट पाहत होतात खूप दिवसापासून की पैसे येतील पैसे येतील, तर नक्कीच तुमच्यावरती धनवर्ष सुद्धा होण्याची इथे शक्यता आहे.
तर तुम्हाला यासाठी पॉझिटिव्ह राहायचं आहे, कारण की कार्ड खूप पॉझिटिव्ह आलेलं आहे. तर मला एक सांगायचं की आपण डिप्रेशनमध्ये का जातो, निगेटिव्हिटीमध्ये का जातो, कारण की आपले जे निगेटिव्ह कर्म असतात ते खूप जास्त वाढलेले असतात, त्यामुळेच आपण निगेटिव्हिटीमध्ये जातो. तर ह्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला डिवाइनशी कनेक्टेड राहायचं आहे, आपले जे इष्टदेव आहेत त्यांच्याशी कनेक्टेड राहायचं आहे, कारण की पूर्ण ब्रह्मांडाचा स्रोत युनिव्हर्स आहे आणि युनिव्हर्स आपले भगवान आहेत आणि आपल्याला माहिती आहे ते नेहमी आपण जे आहोत ते आपण सदैव डिवाइनशी कनेक्टेड राहिलो तर प्रत्येक जे आपलं कार्य आहे ते सफलच होतं. त्यामुळे निगेटिव्हिटीला दूर सारा आणि देणारा तर परमेश्वरच आहे, दुसरं कोणीही आपल्याला हे देऊ शकत नाही. जे काही आपण मागत आहोत तो देणारा फक्त परमेश्वर आहे, कारण की दुसऱ्या कुणाला मागून काही फायदा आपल्याला होणार नाही. कारण की आपल्याशी आपण ज्यांच्याशी कनेक्टेड आहोत ते आपले जे इष्टदेव आहेत ते नक्कीच आपल्याला ह्या कार्यामध्ये आपल्याला नेहमी मदत करत असतात, मार्ग करत असतात. सगळे जरी रस्ते बंद झाले तर त्याच्या दारामध्ये जाणारे रस्ते कधीही बंद होत नाही. सो हे होतं तुमचं डिसेंबर महिन्यातलं प्रेडिक्शन. सो खूप जास्त ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे, खूप जास्त काहीतरी बदल मोठा तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. जर तुम्हाला रीडिंग रेझोनेट झाली असेल तर नक्की क्लेम करा आणि माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी व्हिडिओवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईबही करा. तर ही होती आजची एनर्जी जी डिसेंबर महिना तुमच्यासाठी घेऊन येत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, खूप जास्त ट्रान्सफॉर्मेटिव्ह आहे तुमचं जीवन आणि बदल सतत होत असतात, तुम्ही ॲक्सेप्ट करता ते. जे कोणी कलेक्टिव्ह माझ्याशी जोडलेले आहे त्यांच्या जीवनामध्ये सतत सतत चेंजेस होत असतात, बट जो आता हा चेंजेस येणार आहे तो तुमच्या जीवनामध्ये नक्की ट्रान्सफॉर्मेशन घेऊन येत आहे. खूप मोठं नोकरीच्या संदर्भात असेल, तुम्ही ज्या काय एक्झामची तयारी करत असाल त्या संदर्भात आहे, एक पॉझिटिव्ह चेंजेस आहे. तुमच्या मॅरिड लाईफमध्ये जर कुठं काही कोणाचं हे चालू असेल, संघर्ष चालू असेल तर त्यामध्ये सुद्धा बदल होताना दिसून येते. एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. कारण की आपण पाहिलं स्टारचं कार्ड आलेलं आहे, म्युच्युअल फिलिंगचं कार्ड आलेलं आहे. सो लव्हमध्ये ज्यांचं कोणाचं काही त्यांनी प्रपोज केलेलं असेल तर त्याचं उत्तर नक्की यस असणार आहे. आणि ज्यांनी कुणी अजून कन्फेस केलेलं नाहीये तर डिवाइन त्यांना गाईड करतं की तुम्हाला कन्फेस करण्याची गरज आहे, एक क्लिअर कम्युनिकेशन ठेवण्याची गरज आहे. त्यातूनच तुम्हाला येणारा रस्ता सुद्धा क्लिअर होताना दिसून येत आहे. सो तुमचं जे इनोसंटपणा आहे तुमच्यामध्ये, जो एक तुमच्यामध्ये इमोशनलपणा आहे तो तुम्हाला कुठंतरी आता पुढे घेऊन जायचं आहे. ॲक्शन घेण्याची गरज आहे अँड he action आत्ता घेतली तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह मिळणार आहे. जर कुणी नवीन बिझनेस, नवीन दुकान किंवा नवीन घर बांधण्याचा विचार करत आहे तर त्यांच्याही जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे परमेश्वर नक्की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पाठवत आहे. सो ॲक्सेप्ट करा, डिवाइनशी कनेक्टेड राहा आणि खूप जास्त इनर वर्क करा. जे काही मंत्र जाप करता, काही तुम्ही चॅरिटी करता तर चॅरिटी ही खूप चांगल्या मनाने करा आणि जी काही चॅरिटी तुम्ही करता त्याचं तुम्हाला फळ नक्की परमेश्वर येत्या काळामध्ये घेऊन येणार आहे. कारण की डिप्रेशनच्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर पडत आहात, एक गुड कर्मा तुम्ही क्रिएट करत आहात आणि ह्याचंच तुम्हाला फळ आता येताना मिळताना दिसून येत आहे. सो जे कोणी ह्या व्हिडिओवरती जुडलेले आहेत तर त्यांनी हा समजू नका की हा व्हिडिओ फक्त एक योगायोग होता, तर नाही, तुमच्या जीवनामध्ये येणारे जे बदल आहेत, खूप मोठे बदल जे होत आहे त्यांचीच नांदी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. सो नक्की तुम्हाला क्लेम करायचा आहे आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. So thank you, like share subscribe करा आणि माझे व्हिडिओ असे शेअर करा, पाहत राहा. So thank you so much and good night.